मुलांनो, आज आपण shyamchi आई या पुस्तकातील पत्रावळ ही गोष्ट पाहणार आहोत. श्यामला प्रथम पत्रावळ लावता येत नसे. द्रोण तर अगदी साधत नसे. कोकणात एक म्हण आहे, पत्रावळी आधी द्रोणा तो जावई शहाणा. म्हणजेच पत्रावळ लावण्यापूर्वी ज्याला तिच्याहून कठीण असा द्रोण लावता येईल तो जावई शहाणाच असला पाहिजे. घरातील मंडळी पत्रावळी लावीत बसत. कधीकधी प्रत्येकाने पाच पाच पत्रावळी लावाव्यात असे आजी ठरवून टाकी व प्रत्येकास पाने वाटून देई. नाना प्रकारच्या पानांच्या पत्रावळी लावतात. वडाची पाने, पळसाची पाने, कुड्याची पाने, धामणीची पाने, भोकरीची वाटोळी पाने, पांढऱ्या चाफ्याची पाने सर्वांच्या पत्रावळी लावतात. श्राद्धाला मोहाच्या पानांचीही पत्रावळ कोणी मुद्दाम लावतात. चातुर्मासात बायका आंब्याच्या पानांच्या किंवा फणसाच्या पानांच्या पत्रावळीवर जेवण्याचे व्रत घेतात. कोकणात पत्रावळीस धार्मिक संस्कृतीत स्थान दिले गेले आहे. झाडांची व त्यांच्या पानांचीही केवढी थोरवी आहे. श्याम, तू पत्रावळ लावावयास शिक, नाहीतर आज जेवावयास मिळणार नाही, असे आईने बजावले. मला लावायला येत नाही, मी काही लावणार नाही, श्यामने रागानेच म्हटले. श्यामची बहीण माहेरी आलेली होती. ती श्यामला म्हणाली, श्याम, ये तुला मी शिकवते, कठीण काय आहे त्यात? मला नको तू शिकवायला, जा. श्यामने उर्मटपणे त्या प्रेमळ बहिणीस उत्तर दिले. श्यामची बहीण फारच सुंदर पत्रावळ लावीत असे. श्यामचे वडीलही पत्रावळ व द्रोण लावण्यासाठी गावात प्रसिद्ध होते. कोणाकडे लग्नमुंज असेल, प्रयोजन वगैरे असले की गावातील मंडळी जमायची व पत्रावळी लावीत बसायची. गप्पागोष्टी करीत सहकार्याने कामे करायची. अलीकडे ही पद्धत जात चालली आहे. अशी ही पत्रावळीची परंपरा श्यामला शिकणे भाग पडले. परंतु श्याम पडला हट्टी. त्याने काही त्या दिवशी पत्रावळ लावली नाही. श्यामने पत्रावळ लावली नाही व आईनेही त्याचे पान मांडले नाही. ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन बसावे असे ठरले होते. श्यामची पत्रावळ नाही. सारे जण हसू लागले. श्यामसाठी त्याची बहीण अक्का रदबदली करू लागली. उद्या लावशील ना श्याम पत्रावळ? उद्या शिक हो माझ्याजवळ. आई, उद्या तो लावील हो, वाढ आज त्याला, असे अक्का म्हणू लागली. परंतु श्याम एरंडासारखा फुगला होता. मी नाहीच लावणार जा, मला वाढवू नका जेवायला. माझे अडले आहे खेटर, मी तस्सा उपाशी राहीन, असे रागाने म्हणत श्याम ओसरीवर गेला. पोटात तर भूक लागली होती. कोणी आणखी समजूत घालायला येते का याची श्याम वाट पाहत होता.
श्यामची थोर, निरभिमानी बहीण अक्का तीच पुन्हा त्याच्याजवळ आली. ती म्हणाली, श्याम, चल रे जेवावयास. मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार आहे समजवायस. ऊठ, चल, लहानसे ठिकोळे लाव व त्यावर बस जेवावयास. तीन पानांच्या लहान पत्रावळीला ठिकोळे म्हणतात. चार पानांच्या पत्रावळीस चौफूल म्हणतात. पळसाचे मोठे पान असेल तर एकाच पानावर सर्व मुले जेवत असत. एकच पान पुरे होत असे. वाटोळी मोठी पत्रावळ तिला घेरेदार पत्रावळ म्हणतात. श्यामच्या वडिलांना लहान पत्रावळ आवडत नसे. चांगली मोठी गोलदार आवडत असे. रानात भरपूर पाने असतात, त्यात काटकसर कशाला? विस्तीर्ण पात्र भोजनम. जेवावयास मोठे पान घ्यावे असे ते म्हणत. अक्काच्या शब्दांनी श्याम विरघळला. सासरी गेल्यावर ती थोडीच रुसणाऱ्या भावाजवळ आली असती. दोन दिवस ती आली होती, तरी श्याम तिच्याशी नीट वागला नाही याचे श्यामला वाईट वाटले व डोळ्यात पाणी आले. अक्काने श्यामच्या हातात पान दिले. हे खाली आधाराला लाव असे ती म्हणाली. श्यामने हातात एक चोय घेतली व टाका लावला. परंतु चोय फार लोचट होती व टाका तुटेना. श्याम, ही दुसरी घे चोय, ही चांगली आहे असे म्हणून अक्काने दुसरी चोय जुडीतून काढून दिली. कसेतरी मोठे मोठे टाके घालून श्यामने ठिकोळे तयार केले व घरात नेले. ही माझी पत्रावळ, वाढ मला, श्यामने आईला म्हटले. हातपाय धुवून आलास का पण? आईने विचारले. हो, केव्हाच हातपाय धुतले, मी काही घाणेरडा नाही, श्यामने म्हटले. पोटभर जेव चांगला, उगीच हट्ट करतोस. तो शेजारचा वासू एवढासा आहे, पण कशी छान पत्रावळ लावतो, आई बोलत होती. श्याम रागाने भरभर जेवत होता. पत्रावळ कशीतरी लावली होती, तिचा एक टाका निघाला व श्यामच्या घशात अडकला. श्याम घाबरला. शेवटी निघाला एकदाचा. टाके जातात घशात तरी म्हणे तूच पत्रावळ लाव. मला लावायला येत नाही तरी म्हणे लाव, श्यामने रागाने म्हटले. आमच्या घशात नाही जात ते. तू निष्काळजीपणे लावलीस याचे हे प्रायश्चित्त. जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावावयास शिकणार नाही तोपर्यंत तुझी पत्रावळ तुलाच ठेवण्यात येईल, आई म्हणाली. श्यामने दुसऱ्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला. अक्का पत्रावळ कशी लावते, दुमट कशी घालते ते पाहू लागला.
ज्याला आपल्यापेक्षा एखादी गोष्ट चांगली करता येत असेल त्याच्याजवळ जाऊन शिकणे शिकले पाहिजे. त्यात गर्व कशाला? प्रत्येक गोष्ट चांगली करता आली पाहिजे. जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असे माणसाचे ध्येय असावे. पत्रावळ लावणे असो वा ग्रंथ लावणे असो, शेण लावणे असो वा शेला विणणे असो, हा वड श्यामच्या वडिलांचा गुण होता. प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा असला पाहिजे, सौंदर्य असले पाहिजे. श्यामच्या आईने श्यामला प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकवले. प्रत्येक गोष्ट चांगली करायला शिकवले. आपण लावलेली पत्रावळ कोणालाही मांडतील, पण ती नीट नसेल तर जेवणाऱ्याच्या घशात टाका जायचा. पत्रावळ लावताना मनात म्हटले पाहिजे, कोणीही हिच्यावर जेवो, नीट जेवता येईल, घशात टाका जाणार नाही, फटीतून अन्न खाली जाणार नाही. एक दिवस श्यामच्या हातची पत्रावळ मुद्दाम वडिलांसाठी मांडली. वडिलांनी विचारले, चंद्रे, तुझी का गं पत्रावळ? अक्का म्हणाली, नाही, ती श्यामने लावलेली आहे. वडील म्हणाले, इतकी चांगली केव्हापासून यावयास लागली? आई म्हणाली, त्या दिवशी जेवायला घातले नाही व तू चांगली पत्रावळ लावीपर्यंत तुझी तुलाच घ्यावी लागेल असे सांगितले म्हणून नीट शिकला लावायला. श्यामने आईला म्हटले, आता मागचे कशाला सांगतेस? भाऊ, आता चांगली येते की नाही मला? आता काय सुंदरच लावता येते, पण द्रोण कुठे लावता येतो? वडील म्हणाले. द्रोणही मी लावून ठेवला आहे. विहिरीवर अक्काने लावलेला एक द्रोण मी घेऊन आलो व त्याच्यासारखा लावीत बसलो. शेवटी साधला. मी तुम्हाला जेवण झाल्यावर दाखवीन, असे श्यामने सांगितले. श्यामच्या पत्रावळीचे गुणगान झाल्यामुळे श्याम जरा फुशारून गेला होता. जेवण झाल्यावर श्यामने द्रोण वडिलांस दाखविला. चांगला आहे, परंतु येथे चुकला. समोरासमोर कोपरे सारख्या दुमडीचे हवेत, असे म्हणून त्यांनी सुधारून दिला. श्यामने तो सुधारलेला द्रोण आईला नेऊन दाखवला. आता कोण रागे भरेल? उगीच हट्ट करतो व मला हे येणार नाही ते येणार नाही म्हणतोस. देवाने ज्याला हातपाय दिले त्याला सारे काही करता येते, मनात मात्र हवे. चंद्रे, याला एक जर्दाळू दे शिकल्याबद्दल खाऊ, आईने सांगितले. अक्काने एक जर्दाळू श्यामला दिला. तो किती गोड लागला. समुद्रमंथनानंतर देवांना अमृतही तितके गोड लागले नसेल. गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे, कर्मातच आहे.
मुलांनो, आपणही प्रत्येक गोष्ट मनापासून करायला शिकले पाहिजे. मला हे येणार नाही, ते येणार नाही असे न म्हणता प्रत्येक गोष्ट मनापासून केली पाहिजे. प्रत्येक गोष्ट चांगली केली पाहिजे. जे जे करीन ते उत्कृष्ट करीन असं ध्येय आपण ठेवलं पाहिजे. धन्यवाद.